नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मिक्स पिठांपासून खमंग व खुसखुशीत अशी थालीपीठ पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक कांडी लसणाची सोलून घेतलेली आहे. एक चमचा जिरं घेतलेला आहे. आता आपण हे सर्व पाणी न वापरता मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता आपण थालीपीठचं पीठ मळायला घेऊयात. त्यासाठी मी इथे दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेते थालीपीठांना चिकटपणा येण्यासाठी. अर्धी वाटी बेसन पीठ खुसखुशीत होण्यासाठी. आता आपण मिक्सरला फिरवलेलं वाटण यामध्ये टाकून घेऊयात. आणि मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व याच्यामध्ये टाकून घेते. चवीप्रमाणे मीठ. पाणी न घालता आधी आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. यामध्ये दोन चमचे तीळ घालून घेते. थोडं थोडं पाणी टाकून आता आपण पीठ मळून घेऊयात. थालीपीठसाठी पीठ मळताना ज्याप्रमाणे आपण भाकरीचं पीठ मळतो पद्धतीने थालीपीठचं पीठ मळून घ्यावं. पीठ माझं इथे मळून झालेलं आहे. एक पाच मिनिटांसाठी याला झाकून ठेवते. पाच मिनिटांनंतर पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे. आता आपण थालीपीठ बनवायला घेऊयात. थालीपीठ थापण्यासाठी मी इथे पोळपाटाचा वापर केलेला आहे. थालीपीठ थापण्यासाठी मी इथे स्वच्छ कॉटनचा रुमाल वापरलेला आहे. रुमाल मी इथे ओला करून घेत आहे. चला तर मग थालीपीठ बनवायला घेऊयात. त्यासाठी हात थोडासा आधी ओला करून घ्यायचा. हाताला पीठ चिटकायला लागलं की पाण्यामध्ये हात बुडवून परत एकदा एकसारखं थालीपीठ व्यवस्थित बनवून घेऊयात.
हाताला पीठ चिटकणार नाही यासाठी पाण्यामध्ये हात ओला करून घ्यावा. थालीपीठ सर्व बाजूने एकसारखं थापून घ्यायचं, कुठे जाड किंवा बारीक पातळ नकोय. थालीपीठ इथे माझं थापून झालेलं आहे. त्याला असे छोटेसे होल्स करून घेऊयात. रुमाल असा अलगद उचलायचा आणि तव्यावरती थोडंसं असं पाण्याचा हात घेऊन थालीपीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं तेल सोडून घेऊयात. एक अर्धा मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवून वाफ घ्यायची आहे. आता ह्या साईडने पण आपल्याला झाकण ठेवून एक अर्धा मिनिट होऊ द्यायचं आहे. थालीपीठ आपलं खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.